नमस्कार, शिवराज्य न्यूजच्या विशेष भागामध्ये आपला सर्वांचं मी बी सचिन सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, भारत म्हटलं की युवकांचा देश म्हणून गणला जातो. या संपूर्ण भारतामध्ये युवकांची संख्या जास्त आहे आणि म्हणून संपूर्ण जगाचं लक्ष भारताकडे असतं. परंतु या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मला फक्त एकच सांगावं असं वाटतं की कदाचित आपला देश युवकांचा देश म्हणून गणला जात असताना युवक राजकारणामध्ये का येत नाहीत? एकीकडे स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी, दुसरीकडे ग्रॅज्युएशन पूर्ण करून नोकरी शोधणारे विद्यार्थी. सरकारी नोकरी सर्वांनाच मिळतेच असे नाही, परंतु जर तुम्ही तुमच्यामध्ये लीडरशिप करण्याची जर ताकद असेल तर नक्कीच आपल्या भारताच्या राजकारणामध्ये तुम्ही प्रवेश करणं अत्यंत गरजेचं आहे. अजून किती वेळा त्याच त्याच लोकांनी राजकारण करायचं, त्याच त्याच लोकांना या जनतेने झेलायचं? का नाही तुमच्या मनामध्ये प्रश्न येत की हो, मी सुद्धा ग्रॅज्युएशन झाल्यानंतर निवडणूक लढू शकतो. आपल्या भारताचं उज्ज्वल भविष्य जर पारित करायचं असेल तर नक्कीच युवकांनी या देशाच्या राजकारणामध्ये सहभाग घेतला पाहिजे. एकीकडे बेरोजगाराचा प्रश्न तर दुसरीकडे नोकरी शोधणाऱ्यांची संख्या. एकंदरीत पाहता चित्र अत्यंत विदारक होत आहे आणि म्हणून असं वाटतं जर स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून जर आमदार आणि खासदार सारखी पदं भरली असती तर कदाचित देशाचं भवितव्य आज वेगळं असतं. आज तरुणांनी विचार करायला पाहिजे, आपण शिक्षण पूर्ण करतो पण आपण आपल्या देशाच्या राजकारणात मात्र कधी रस घेत नाही. केवळ चौका चौकात कट्ट्यावर बसून तमुक नेता असं केला, अमुक नेता तसं केला या गप्पा आपण रंगवतो, पण कृती करायची वेळ जेव्हा येते तेव्हा युवक हा नक्कीच कुठेतरी मागे पडू लागतो असे वाटू लागतं. खरंच आज या देशाला युवकांच्या नेतृत्वाची गरज आहे. अहो, ज्या देशामध्ये स्वामी विवेकानंदासारखे विचारवंत होऊन गेले त्यांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर आहे आणि म्हणून मला असं वाटतं की प्रत्येक तरुणांनी आपल्या देशाच्या राजकारणामध्ये सक्रिय झालंच पाहिजे. कदाचित काय होईल, लोक हसतील, काय म्हणतील, याची राजकीय घराणं नाही आणि हा निवडणूक लढवायला चालला, हसू दे. परंतु तुम्ही साहस करताय हेच खूप आहे, कारण येणाऱ्या कालखंडामध्ये या देशाचं नेतृत्व घेण्याची जबाबदारी तुमच्या आमच्या खांद्यावर असणार आहे. किती दिवस कार्यकर्ता सदस्य म्हणून तुम्ही राहणार आहात, जरा विचार करायला शिकलं पाहिजे. देशाच्या रक्षणासाठी सीमेवरती आपले जवान लढतायत, या देशाचं रक्षण करतायत आणि या देशामध्ये राहून आपण फक्त राजकीय गप्पा मारण्यापेक्षा जर सक्रियतेने उतरलं तर नक्कीच देश आणखीन पुढे जाईल. तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तरुणांनी राजकारणात यावे का, आणि यायचं असेल तर नक्की काय केलं पाहिजे तरुणांनी, नक्की कमेंट करा. मी तुमच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या सूचनेची वाट बघतोय. जर तुमच्या कोणत्या सूचना असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा, त्या सूचनेवर आधारित आम्ही ती न्यूज बनवण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत बघत राहा बी सचिन सोबत शिवराज.